सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा क्रांती न्यूज. पत्रकारितेतील दिग्गजाचा उचित सन्मान. पत्रकारितेची कोणतीही पार्श्वभूमी नसताना वयाच्या अवघ्या 19व्या वर्षापासून गजानन बाबर यांनी जिद्दीने वार्ताहर म्हणून कामाला सुरुवात केली. समाजात घडणाऱ्या अन्यायाविरुद्ध आपल्या शब्द सामर्थ्य असलेल्या लेखणीने आवाज उठवणाऱ्या व उपेक्षितांना प्रसिद्धी मिळवून देण्यासाठी निस्वार्थी भावनेने काम करणाऱ्या पत्रकाराच्या कार्याची दखल घेतली गेली. पत्रकारितेला व्यवसाय म्हणून न पाहता पेशा किंवा सामाजिक बांधिलकी जपण्यासाठीच व्रत म्हणून काम करणाऱ्या पत्रकाराला मिळालेला पुरस्कार हा अभिमानास्पद आहे. कधी काळी सलग 15 वर्षे अर्थार्जनासाठी यंत्रमाग कारखान्यात कामाला जाऊन प्रसंगी पोटाला चिमटा देऊन पत्रकारिता जपणाऱ्या हरहुन्नरी व्यक्तिमत्वाला आणि अत्यंत प्रतिकूल परिस्थितीवर मात करीत पत्रकारिता सांभाळणाऱ्या, टिकवणाऱ्या आणि इतरांनाही शिकवणाऱ्या तळमळीच्या पत्रकाराला योग्य न्याय मिळाला, अशी भावना विटे परिसरातून व्यक्त होत आहे. विवेकानंद नगर येथील प्रसिद्ध साहित्यिक, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, निवेदक, क्रांती न्यूज चॅनलचे मार्गदर्शक, हॉटेल व्यावसायिक गजानन बाबर यांना पत्रकारितेतील अमूल्य योगदानाबद्दल राज्यस्तरीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. रणरागिणी महिला सोशल फाउंडेशन आष्टा या संस्थेमार्फत दिल्या गेलेल्या या पुरस्कारामुळे विटे शहरातील गजानन बाबर यांना गुरुस्थानी मानणाऱ्या अनेक नवलेखकांची, नवागत पत्रकारांची मान उंचावली गेली आहे. अनेक सर्वसामान्य, गरीब, गरजू पत्रकार, साहित्यिकांना यामुळे प्रेरणा मिळाली, अशी भावना नवागतांकडून व्यक्त केली जात आहे. हेवन हॉल, आष्टा येथे दिमाखात पार पडलेल्या या कार्यक्रमासाठी राज्यभरातील विविध क्षेत्रातील दिग्गजांनी हजेरी लावली. संस्थेच्या 6व्या वर्धापन दिनानिमित्त झालेल्या या राज्यव्यापी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान जिल्हा परिषदेचे गटनेते शरद लाड यांनी भूषवले, तर उद्घाटन सोहळा युवा नेते गौरव नाईकवाडी यांच्या हस्ते पार पडला. या प्रसंगी युवा व्याख्याते अण्णासाहेब शिंदे, जी टॉकीज फेम कीर्तनकार ऋषिकेश खारगे, क्राईम पेट्रोल फेम अभिनेते पॅडी गजगेश्वर यांच्या उपस्थितीत गजानन बाबर यांच्या समवेत पत्नी सौ शैला बाबर, चिरंजीव सार्थक बाबर यांनी सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, शाल, श्रीफळ, भेटवस्तू या स्वरूपातील पुरस्कार स्वीकारला. यावेळी विटागार निवृत्त वाहतूक नियंत्रक गजानन गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते असफ अली शिकलगार, कुंडल येथील निवेदक श्रीकांत माने यांच्यासह मित्र परिवार उपस्थित होता. विशेष बाब म्हणजे या कार्यक्रमात विट्यातील प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते, छायाचित्रकार, विटा क्रांती न्यूजचे उपसंपादक उदय दीक्षित यांचा सत्कार करण्यात आला.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रणरागिणी महिला सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संदीप कुडचीकर, उपाध्यक्ष निवेदक अंकुश राजमाने, सौ स्वाती कुडचीकर, सौ शुभांगी पाटील यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. ज्येष्ठ पत्रकार गजानन बाबर यांना मिळालेल्या पुरस्काराबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. बातमी संकलन व छायाचित्रण गजानन गायकवाड, Kranti News, विटा.